yawal येथील तहसील कार्यालयात सोमवारपासून सुरू असलेले ठिय्या आंदोलन मंगळवार दिनांक तेरा august रोजी सायंकाळी सहा वाजता लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले आहे. ग्रामीण रुग्णालयात सीझर व्हावे ही मुख्य मागणी होती, तेव्हा ग्रामीण रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ आणि भूलतज्ज्ञ यांची नियुक्तीचे लेखी आश्वासन निळे निशान संघटनेला मिळाले आहे आणि आंदोलन मागे घेण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयासमोर निळे निशान सामाजिक संघटनेकडून सोमवारपासून ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी नेमणूक तसेच गरोदर मातांना सीझरची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी आणि पंचायत समितीच्या विविध प्रश्नासंदर्भात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले होते. दरम्यान आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी संघटनेचे अध्यक्ष आनंद बाविस्कर, तालुका अध्यक्ष विलास तायडे, अनिल इंदाटे, मिलिंद सोनवणे, संजय तायडे यांच्या शिष्टमंडळाशी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी चर्चा केली. तसेच आंदोलकांच्या मागण्यासंदर्भात जळगाव जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांच्याशी संपर्क साधला. yawalच्या ग्रामीण रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित सरोदे व भूलतज्ज्ञ डॉक्टर गायत्री बोंडे यांची नेमणूक करण्याचे लेखी आश्वासन त्यांना देण्यात आले. तर पंचायत समितीकडील प्रश्न, धुळेपाडा आदिवासी वस्ती व टेंभीकुरण वस्ती येथील काही समस्या सोडवण्याचे देखील आश्वासन देण्यात आले व हे लेखी पत्र नायब तहसीलदार मनोज खारे यांनी दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. या प्रसंगी नानू बारेला, मांगीलाल बारेला, अनुसयाबाई भिलाला, मीनाबाई बारेला, प्रमोद पारधे, आकाश बिराडेसह पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.
आज दिनांक तेरा august दोन हजार चोवीस रोजी आम्ही निळे निशान सामाजिक संघटनेच्या वतीने yawal तहसीलदार कार्यालयासमोर जे गेल्या दोन दिवसापासून आंदोलन सुरू केलेलं होतं, ते आंदोलन आज तेरा august रोजी तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेलं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की आमच्या ज्या या आंदोलनादरम्यान प्रामुख्याने ज्या मागण्या होत्या की yawal ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे, तर मी निळे निशान संघटनेच्या सर्व जे पदाधिकारी आहेत ज्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं, तालुका अध्यक्ष विलास तायडे, faijpur विभागाचे उपाध्यक्ष अनिल इंदाटे, इक्बाल तडवी, युवा अध्यक्ष सागर तायडे, या सर्वांचं खरोखर मनापासून खूप कौतुक करतो की त्यांनी गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी आंदोलन हे सुरू ठेवलं आणि त्या आंदोलनामुळं आज रोजी सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी तात्काळ त्या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी दोन डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे. त्याच्यात स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर सरोदे आणि भूलतज्ज्ञ म्हणून गायत्री बोंडे, डॉक्टर गायत्री बोंडे यांची नेमणूक केलेली आहे. आणि या सर्व प्रक्रियेकरता मी विशेषतः आमच्या yawal तहसीलदार त्या नाझीरकर मॅडम यांचे खूप खूप आभार मानतो आणि तसंच आमचे विभागाचे प्रांत अधिकारी काकडे साहेब यांचे सुद्धा मी आभार मानतो की त्यांच्या खरोखर मनापासून केलेल्या प्रयत्नांमुळे या ठिकाणी yawal ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांची नेमणूक झालेली आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. तसंच आमची जी मागणी होती की धुळेपाडा आणि टेंभी कुरणगाव या गावांमध्ये ज्या दलित आदिवासींवर या ठिकाणच्या विद्यमान गट विकास अधिकारी यांनी जाणीवपूर्वक द्वेष भावनेतून जे अन्याय केलेले होते, तर त्यांच्यावर तर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणीच आहे. परंतु त्या या सर्व प्रक्रियेचं जे जबाबदार होत्या गट विकास अधिकारी मॅडम, की त्या गावांमध्ये दलित आदिवासी समाज असताना सुद्धा त्या ठिकाणी रस्ते नव्हते, त्या ठिकाणी कुठल्याही मूलभूत सुविधा नव्हत्या. परंतु रात्री उशिरापर्यंत तहसीलदार मॅडम यांनी आम्हाला समजवलं, आम्हाला सांगितलं, आम्हाला आश्वासन दिलं की लवकरात लवकर आम्ही सर्व त्याचा पाठपुरावा करून त्या गावांना त्याच्या मूलभूत ज्या सुविधा आहे त्या लवकरात लवकर आम्ही प्रदान करू आणि त्यांच्या शब्दावर विश्वास करून आम्ही सुद्धा त्या विषयाकरता पाठपुरावा करणारच आहोत. आणि जेव्हाही आमच्या मंडळीचं जे सहकार्य लागेल, आम्ही मॅडमांना शब्द दिलेला आहे की मॅडम आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी आहोत, फक्त आमच्या दलित आदिवासी समाजाला आपल्याकडून न्याय मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा करतो. तर तहसीलदार मॅडमांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि प्रांत अधिकारी साहेब यांनी सुद्धा शब्द दिलेला आहे की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दलित आदिवासी समाज आहे टेंभी कुरण आणि धुळेपाडा या गावात, तर त्या ठिकाणी जी रस्त्यांची सर्वात मोठी समस्या आहे तर ती लवकरात लवकर सुटेल असा त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि त्यांच्या शब्दावर विश्वास करून तसंच civil surgeon doctor Kiran Patil यांनी आम्हाला, मी आता एक अर्धा तास पूर्वी त्यांच्याशी फोनवर बोललो, तर त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी सुद्धा शब्द दिला की एकोणतीस दिवसाकरता आम्ही ज्या डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे त्या डॉक्टरांची नेमणूक एकोणतीस दिवस आहे, परंतु एकोणतीस दिवसाच्या आधीच आम्ही yawal ग्रामीण रुग्णालयाकरता कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक करणार आहे. आणि त्यांच्याही शब्दावर विश्वास करून आम्ही आजचं जे आमचं सुरू असलेलं आंदोलन हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे. त्यांनी जे डॉक्टरांची ऑर्डर होती त्या डॉक्टरांची त्यांनी नेमणूक केलेली आहे, तर ही त्या डॉक्टरांची ऑर्डर आहे. डॉक्टर सरोदे स्त्रीरोग तज्ज्ञ आणि भूलतज्ञ डॉक्टर गायत्री बोंडे यांची नेमणूक या ठिकाणी झालेली आहे. म्हणून आमचं जे आजचं आंदोलन आहे, आम्ही या ठिकाणी संघटनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत महिला आघाडीच्या नंदाताई भावटे यांच्या उपस्थितीत आम्ही हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहोत. परंतु जर एकोणतीस दिवसात सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी आम्हाला दिलेलं आश्वासन, त्या आश्वासनाची पूर्ती नाही झाली तर आम्ही तीस दिवस झाल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल जळगाव, सामान्य रुग्णालय जळगाव या सिव्हिल हॉस्पिटल समोर आम्ही संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन आंदोलन उभारणार आहोत. आणि त्या आंदोलनादरम्यान आंदोलनादरम्यान ज्या काही घटना घडतील, जो काही अनुचित प्रकार घडेल त्याला फक्त आणि फक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील हे जबाबदार राहतील असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय भीम, जय कांशीराम, जय निळे निशान.
तुम्ही जा, तुमच्याकडे आहे तुम्हाला.
निळे निशाण संघटनेचा, शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, निळे निशाण संघटनेचा.
नेमणूक झाली. डॉक्टर अभिजित सरोदे, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि भूलतज्ञ डॉक्टर गायत्री.